Hello maval, बातम्यांचा आवाज, मावळचा विश्वास.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेची नवीन इमारत तळेगाव दाभाडे नगर परिषदेची नवीन इमारत तिचं बांधकाम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. लवकरच या नवीन इमारतीचा लोकार्पण असा भव्य असा लोकार्पण सोहळा होणार आहे. मात्र त्यापूर्वी या इमारतीचं बांधकाम अंतिम टप्प्यात आलेलं असताना ते अगदी व्यवस्थित आणि कुठल्याही प्रकारची चूक राहू नये अशा पद्धतीने व्हावं यासाठी या ठिकाणी आमदार सुनील शेळके नेहमीच आपल्याला दक्ष राहिलेले आढळून येतात आणि ते वारंवार दर रविवारी या ठिकाणी येऊन इमारतीच्या बांधकामाची पाहणी करतायत, वेळोवेळी सूचना करतायत. आता देखील जेव्हा इमारतीचं लोकार्पण काही दिवसा होणार आहे त्यापूर्वी ते या ठिकाणी येऊन पाहणी करताना दिसून येतात. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत आणि त्यांच्याकडनं आता या ठिकाणी कशा पद्धतीने बांधकाम आलेलं आहे, कुठपर्यंत आले याची माहिती जाणून घेणार आहोत. अण्णा, काय सांगाल? अत्यंत सुंदर देखणी आणि मावळच्या वैभवात भर घालणारी अशी इमारत आता आकारास येते, अंतिम टप्प्यात आले, तुमच्या नजरेपुढे हे सर्व बांधकाम होत आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
येत्या वीस तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आणि मंत्रिमंडळातील अनेक सहकारी या कार्यक्रमाकरता उपस्थित राहत आहेत. केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ असतील, राज्याच्या महिला आणि आपल्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, माधुरीताई मिसाळ, अनेक मंत्रिमंडळातले सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून येणार आहेत. काम अंतिम टप्प्यात आहे, फिनिशिंग सुरू आहे. पेंटिंग फायनल जिथं टच द्यायचं राहिलं किंवा जिथं टचअप आहेत ते क्लिअर करून आता पूर्णपणे डीप क्लिनिंग चालू आहे. काम जवळपास उरकलेले, परंतु पुढे काही चुका राहू नये किंवा कामामध्ये कुठं आपल्याला काही अडचणी दिसत असेल किंवा एखाद्या कामात खराबी दिसत असेल तर त्याबाबत देखील आपण लगेच त्या सुधारल्या पाहिजे. शेवटी आदरणीय अजितदादा या बिल्डिंगच्या उद्घाटनाला येत असताना त्यांचं देखील बारकाईने लक्ष असतं, त्यामुळं आपण एक तेवढंच बारकाईने काम करावं म्हणून मी सातत्याने इथं प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवून आहे. एक चांगला सोहळा या निमित्तानं आपल्या सर्व तळेगाव शहरातील आणि मावळ तालुक्यातील जनतेला पाहायला मिळणार आहे.
वास्तूमध्ये असं काही ऐतिहासिक स्वरूप देण्यात आलेलं आहे, हे नक्की मागचं काय आहे याबाबत थोडी माहिती सांगूया.
इथं सरसेनापती उमाबाई दाभाडे त्यांचं एक वाड्यासारखं आपण किंवा किल्ल्यासारखं एक त्याला थोडंसं स्वरूप दिलेलं आहे. पुढे पूर्णाकृती उमाबाई दाभाडेंची मूर्ती या ठिकाणी असणार आहे. वरच्या सभागृहामध्ये स्वर्गीय नथुभाऊ भेगडे पाटील असं सभागृहाचं नाव दिलेलं आहे आणि मेन इमारत जी आहे त्याला डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार अशा पद्धतीने नाव देऊन या संपूर्ण इमारतीला एक चांगल्या पद्धतीचा आपला इतिहास जोपासण्याचं देखील आम्ही काम केलेलं आहे.
हाच प्रश्न येणार होता. असं म्हटलं जात होतं की सुनील शेळकेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर इमारतीचं नाव देखील बदलण्यात येईल.
ते काय राजकीय भांडवल करणारी मंडळी भरपूर होती. प्रचारातले मुद्दे असतात, परंतु मुद्दा कितपत माणसांना पटतो आणि किती सांगितल्यानंतर विश्वास ठेवतात हे निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलं. त्यामुळे आता मला असं वाटतं की ते आता गौण आहे माझ्या दृष्टीनं. परंतु कुणाचं नाव पुसण्याकरता किंवा एखाद्या वास्तूवरनं एखाद्या थोर व्यक्तीचं नाव काढण्याकरता मला आमदार केलेलं नाही. ज्या वास्तूला इथं पूर्वीच्या गावगाड्यामध्ये काम करणाऱ्या किंवा नगरसेवक, नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी ठराव करून नाव दिलं त्या नावाला आपण विरोध करण्याचं कारण नाही. आपल्याला अजून चांगलं काही दुसरं इमारत बांधता आली किंवा दुसरी एखादी मोठी वास्तू करता आली तर तिथं आपण दुसरं नाव अधिक देऊ, जर आपल्या मनात काही कल्पना असेल तर. पण इथलं नाव पुसायचं आणि नवीन नाव काढायचं असले हो धंदे किंवा असले उद्योग करण्यात अर्थ नसतो. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारीने सर्वांना समावेशक अशा पद्धतीनं विचारात घेऊन काम करायला पाहिजे.
या ठिकाणी इमारत तर आकारात येते, त्यासोबतच शेजारीच एक भव्य असं स्मारक देखील आकारात येत आहे, जे स्मारक कदाचित भविष्यात जाऊन फक्त तळेगाव नाही maval तालुक्याची देखील ओळख होईल. त्या स्मारकाबद्दल काय सांगाल?
आमचे सहकारी संतोष वसंतराव भेगडे पाटील यांनी मागच्या बारा तेरा वर्षापूर्वी त्या स्मारकाची संकल्पना मांडली. ते अध्यक्ष आहेत शिवशंभू स्मारक समितीचे आणि त्यांच्या प्रेरणेतून किंवा त्यांच्या संकल्पनेतून आम्ही सगळे सहकारी त्या स्मारकाची उभारणी करतोय आणि नगरपालिकेचा देखील त्यामध्ये हातभार आहे. काही फंड शासनाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या पद्धतीचं स्मारक म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, तळेगावची ऐतिहासिक भूमी म्हणत असताना सरसेनापती उमाबाई दाभाडेंचा इतिहास असेल, हा देखील उद्याच्या पिढीला समजला पाहिजे. आणि आपण ही वास्तू करताना फक्त ही इमारत नाही तर एक चांगल्या पद्धतीचं स्वरूप यामधून देण्याचा प्रयत्न केला आहे. नागरिकांना चांगली सुविधा मिळावी हा देखील आमचा याच्यातला मेन महत्त्वाचा उद्देश आहे.
इमारत.
देऊ का? लगेच नाही चालू करून मी ते चालू केले. थांबा ना एक मिनिट, उघडं बघतो ना, एक मिनिट होती चालू केली. वीस तारखेला ए हे परत एक दस तुला
हा काय ग, येतो एक दहा मिनिटं थांब.
क्लीन करणार आहे ना
सिलिंगचं काय सांगितलंय, क्लिनिंग करून बाहेर पडले ना, जेवढे हातांचे डाग वगैरे पडले ना, सगळे शीट जागेवर रिप्लेस करणार. आता राहून दे म्हणलं, कारण पेंटिंग वगैरे करताना
तो आता जोपर्यंत खराब होते मग
हाताचे डाग पडले.
आता फायनल पेंट झाला. हे पहिलं उरकून तर घ्यायचं. उलटा आता आहे ना स्टाफला अजून भरावा लागेल. काय केलं तिकडचं
झाली, काढायला लागले.
काय काढलं ते?
काढायला लागले.
आपण पाहतोय तळेगाव नगर परिषदेच्या नवीन इमारतीचं काम अगदीच अंतिम टप्प्यात आलं असून वीस तारखेला या इमारतीचं उद्घाटन होणार आहे आणि त्यापूर्वी mavalचे आमदार सुनील शेळके यांच्याकडून या इमारतीची पाहणी करण्यात येते.
आत्ताच Hello maval YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.